एक बाई अत्यंत विचित्र आवाजात किंचाळत म्हणाल्या, 56 जण पायाला बांधून फिरते. ही भाषा कोणत्या शाळा कॉलेजात शिकवली जाते हे माहिती नाही, पण हे दरवेळी सांगायची गरज काय? त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा आलेख सांगताना लोक यापेक्षा जास्त आकडा सांगतात, असं सुषमा अंधारे म्हणाल्या. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवक प्रदेशाध्यक्ष mehboob shaikh यांनी बोचरी टीका केली. माझ्या वेळी 1760 हा आकडा सांगितला होता, आता तो आकडा कमी झालाय, असा टोला mehboob shaikh यांनी Chitra Wagh यांना लगावला. आणि महाराष्ट्राचं राजकारण किती खालच्या स्तराला गेलं याची प्रचिती आली. जेव्हा एखाद्या स्त्रीच एखाद्या स्त्रीच्या कॅरेक्टरवर बोलते, तिच्या चारित्र्याचे वाभाडे अशा पद्धतीने समाज माध्यमात काढते, त्यावेळी कधी काळी सुसंस्कृत समजलं जाणारं महाराष्ट्राचं राजकारण आज कुठे चाललंय हा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. हाच प्रश्न घेऊन बोलूयात आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHAR Live. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा 20 मार्चचा दिवस हा दिशा सालियन मृत्यू प्रकरणाने गाजला. दिशा सालियनच्या वडिलांनी केलेल्या याचिकेनंतर आमदार आदित्य ठाकरेंचं नाव दिशांच्या मृत्यू प्रकरणाशी जोडलं जात आहे. त्याचे पडसाद दिवसभर त्या दिवशी सभागृहात उमटले. ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी पूजा चव्हाण प्रकरणात Sanjay राठोड यांच्यावर जसा हल्ला चढवला, त्यावेळी अनिल परब यांनी सत्ताधारी पक्षाच्या आमदार Chitra Wagh कुठे आहेत असा प्रश्न विचारला. त्यावर सभागृहात परब आणि भाजपा आमदार Chitra Wagh यांच्यात जोरदार खडाजंगी पाहायला मिळाली. ओ परब, Sanjay राठोड मंत्रिमंडळात का आहेत याचं उत्तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलंय. त्यामुळे संजय राठोड यांना का क्लीन चिट दिली याचं उत्तर उद्धव ठाकरेंना विचारा. तुमच्यात हिंमत असेल तर त्यांना तो प्रश्न विचारा. तुम्ही असाल पोपट पंडित, पण माझ्या कुटुंबानं 2 वर्ष जे सहन केलं ते कधीही विसरू शकत नाही. खरं तर तुमच्यासारखे 56 परब पायाला बांधून फिरते असं Chitra Wagh म्हणाल्या. पण या विधानाचा वेगळा अर्थ काढत शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या प्रवक्त्या यांनी Chitra Wagh यांच्या चारित्र्यावरच प्रश्न उपस्थित केले. तसं त्यांनी ट्विट केलं. त्या ट्विटमध्ये त्या म्हणतात, एक बाई अत्यंत विचित्र आवाजात किंचाळत म्हणाल्या, 56 जण पायाला बांधून फिरते. ही भाषा कोणत्या शाळा कॉलेजात शिकवली जाते हे माहिती नाही, पण दरवेळी सांगायची गरज काय? त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा आलेख सांगताना लोक यापेक्षा जास्त आकडा सांगतात, असं ट्विट करत सुषमा अंधारेंनी अगदी खालच्या पातळीला जाऊन ही टीका केली असं आता राजकारणात बोललं जात आहे. तर दुसरीकडे mehboob shaikh यांनी देखील खालच्या पातळीवर जात Chitra Wagh यांच्यावर टीका केली आहे. लाचखोर नवऱ्याच्या सुपारीबाज बाईचं तेच आहे. माझ्या वेळी 1760चा आकडा सांगितला होता, आता आकडा जरा कमी झालाय असं mehboob shaikh म्हणालेत. चांगल्या घरातील महिला कमरेखालची भाषा बोलतात का असाही प्रश्न mehboob shaikh यांनी विचारला. सध्याच्या राजकारणात अशा पद्धतीनं चारित्र्यावर शिंतोडे उडवणं कितपत योग्य आहे? स्त्रीकडूनच स्त्रीचं चारित्र्यहनन होणं हे खरं तर मोठं दुर्दैव मात्र हीच परिस्थिती सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात दिसतीये. महाराष्ट्राच्या सभागृहाची गरिमा खूप मोठी आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाला सुसंस्कृतपणाचा इतिहास आहे. मात्र सध्याचं राजकारण हे नळावरील भांडणापेक्षाही वाईट होत चाललंय, असंच सध्या तरी चित्र आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.